नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका अपडेटच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण वेंडर कधी येणार याच्यावरती एक महत्त्वाचं अपडेट आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जे की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं जे वेंडरचं कोटा आहे, वेंडरचं जे सिलेक्शन आहे, वेंडर कधी येणार याच्यावरती थोडीशी चर्चा करणार आहोत. तर ते व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि घंटी वाजवा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही कुठल्या कंपनीची वाट बघताय, ठीक आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली, तुम्हाला कुठली कंपनी निवडायची ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर पर्सनली माझ्यासोबत बोलायचं असेल, काही प्रश्न असतील तर आपला एक व्हाट्सअप ग्रुप आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, कमेंटमध्ये सुद्धा टाकेल, तिथे तुम्ही जॉईन करा. ऑलरेडी काही शेतकरी बांधव आहेत, आपण दर रविवारी तिथे व्हिडिओ कॉलवरती एखादी कंपनी आहे तिथे जाऊन व्हिजिट करून तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, ठीक आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, यूट्यूबवरती कालपासनं 31 तारखेपासनं खूप व्हिडिओ येत आहेत. कंपनी आली, कंपनी आली, ही आली, आत्ता येणार आहे, संध्याकाळी येणार आहे, 1 तारखेला येणार आहे, 2 तारखेला येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माझ्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला माहीत नसेल, ज्यांनी जॉईन आहेत त्यांना माहिती आहे, अवघ्या 1 तासाच्या अंतरावरती मी जी आहे ते वर म्हणजे पोर्टल आहे वेंडरचं ते चेक करत आहे. गेली 2 ते 4 दिवसापासून कुठलीही कंपनी आलेली नाही आहे. यूट्यूबवरती फेक व्हिडिओ होत आहेत, जे शेतकऱ्यांचं आहे ते कुठंतरी त्यांना त्यांचा वेळ <clears throat> waste करण्याचा प्रयत्न करतायत, ठीक आहे. कुठलाही वेंडरचा कोटा अजून तर शिल्लक नाही. तुम्ही माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा, तुम्हाला टाईम अँड डेटसहित मी तुम्हाला जे आहे ते फुटेज टाकतो की प्रत्येक 1 तास 2 तासाला, जेणेकरून जे शेतकरी बांधव आहेत त्या शेतकरी बांधवांना अडचणी येणार नाही आणि त्यांना वेंडर सिलेक्शन, वेंडर जे निवडण्यासाठी अडचण येऊ नये. काही शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे की आम्हाला Shakti ओसवाल वगैरे म्हणजे जे नामांकित कंपन्या आहेत ते निवडायचे आहेत. काही शेतकरी बांधवांनी आम्हाला MKID सुद्धा दिलेले आहेत, ते आम्ही त्यांचे MKID जे आहेत ते प्रायव्हेट म्हणजेच गुप्तरित्या ठेवून आम्ही त्यांना माहिती पोहोचण्याचा प्रयत्न करतो. फक्त आपण MKID यासाठी घेतलेत की जर SC OBC किंवा जे कास्टवाईज जागा जर आल्या म्हणजे वेंडर झाले तर ते चेक करताना काय होईल की OBCला आले नसतील, STला आले असतील, तर असं होऊ नये, त्याच्यामुळे आपण ते MKID घेतलेले आहेत. आणि MKID घेऊन आपण डायरेक्टली त्यांना आपल्या ग्रुपवरती सांगणार आहोत की ही कंपनी आली आहे, ज्यांना जॉईन करायची, ज्यांना निवडायची त्यांनी निवडू शकता आणि ज्यांना थांबायची त्यांनी थांबू शकता. प्रत्येक अर्ध्या ते 1 तासाला आपण आपल्या ग्रुपमध्ये अपडेट देत असतो आणि खूप सारे शेतकरी बांधव आहेत आपल्या ग्रुपमध्ये आणि तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर आपण यूट्यूबवरती पण सांगतच असतो, पण काय होतं की यूट्यूबचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊपर्यंत जे आहे ते कंपनी निघून गेलेली असेल आणि व्हॉट्सअपमध्ये काय होईल की डायरेक्टली तुम्हाला थेट मेसेज येऊन जाईल की कंपनी आलेली आहे, ठीक आहे. तर आपलं अजून पोर्टल तुम्हाला दिसत असेल, आपण अजून पोर्टलवरच आहोत.
पुरवठादाराचा जे पंप मर्यादा समाप्त आहे असं दाखवत आहे. तुम्हाला अजून सर्चमध्ये दाखवलं तर अजून तुम्हाला दाखवण्याचा आपण प्रयत्न करूया. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण शेतकरी बांधवाविषयी थोडंसं माहिती सांगण्याचा प्रयत्न केला, जी सोलारची मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसंदर्भात तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, तर सध्या तर कुठलीही कंपनी उपलब्ध नाही आणि जर तुम्हाला याच्याविषयी प्रत्येक अर्ध्या तासाला एक तासाला अपडेट पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप ग्रुपची, शेतकरी राजा म्हणून सोलार पंपची जी आहे तिथे तुम्ही जाऊन आहे ती कंपनी आली का नाही तुम्हाला ते समजू शकेल. सध्या तर कुठलीही कंपनी आलेली नाही आणि तुम्ही या भ्रमात राहू नका की वेंडर या या दिवशी येणार आहेत, असं काही कुठलंही अपडेट कुणालाच येत नाही. खूप यूट्यूबर आहेत ते म्हणतात की आमचे कंपनीशी कॉन्टॅक्ट आहेत, जे की वेंडरचे जे लोक आहेत त्यांच्याकडं आमचं कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर असं काही नसतं. ते डायरेक्टली जे कंपनीचे स्टाफ आहेत ते डायरेक्टली त्यांच्याकडं जे मॅनेजमेंट कोटा असतो, जे की डिपार्टमेंट असतं, ती कोटा सांभाळायचं म्हणजे जे कोटा किती शिल्लक आहे किती नाही ते त्यांच्याकडेच असतं. ते बातमी लीक करत नाहीत, कारण कंपनीचं <clears throat> तुम्हाला माहीत असेल कुठली कंपनीचा आपला स्वतःचा डेटा लीक होऊ देत नाही. आणि जे हे काही यूट्यूबर आहेत ते खोटं बोलून शेतकऱ्याचा वेळ वाया घालवण्याचा प्रयत्न करतात. कुठलीही कंपनी आलेली नाही आणि सध्या तर अजून अपडेट कुठलंच नाही आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल तर ते सुद्धा आपण थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. तर ज्या शेतकरी बांधवांनी नवीन अर्ज केले, ज्या शेतकरी बांधवांनी पेमेंट केलं आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाचं अपडेट, जर तुम्हाला कंपनी वेंडर सिलेक्शनचं जर ऑप्शन येत नसेल तर थोडं थांबा, 24 तास 48 तास थांबा, तुम्हाला ते येऊन जाईल. आता जास्त वेळ लागत नाही आणि फक्त वेंडर सिलेक्शनसाठीच हा वेळ लागतोय. आणि जी वेंडर सोडता जी प्रोसेस आहे ती थोडीशी फास्ट झालेली आहे. आणि जे की वर्क ऑर्डर असेल, जॉईंट सर्वे असेल, ते कसा अप्रूव्ह करायचा त्याचे व्हिडिओ आपले खूप व्हिडिओ आपण रिपीट रिपीट करून टाकलेले आहेत कंपनीचे. आणि जे की आपल्या चॅनलवरती आहेत, Shakti कंपनी असेल, ओसवाल असेल, जे की तुम्हाला जी अवेलेबल आहे पाहिजे ते आपल्या चॅनलवरती आहे. तुम्ही तिथे जाऊन एकदा नक्कीच आपल्या व्हिडिओला भेट द्या. आणि शेतकऱ्या बांधावरती जाऊन आपण शेतकऱ्याचे विचार जे आहे की त्यांना प्रश्न विचारलेले आहेत, सोलार का घ्यावं याची खूप माहिती आहे. आणि आपण आपल्या चॅनलवरती फेक व्हिडिओ आणि खोटी माहिती देण्याचा प्रयत्न करत नाहीत, कारण की आपल्याकडे व्हॉट्सअप ग्रुप आहे, डायरेक्टली आमचा नंबर त्यांच्याकडे आहे. जर आम्ही खोटं बोललो तर डायरेक्ट शेतकरी बांधव कॉल करून आपल्याला बोलू शकतात. त्यामुळे आपण कुठलीही चुकीची माहिती देऊन शेतकऱ्याचं जे आहे ते गैरसमज करून घेण्याचा आणि त्यांना वेगळंच म्हणजेच दिशाभूल करण्याचं काम करत नाहीत. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्ही नक्की जॉईन व्हा, तिथे तुम्हाला कळून जाईल की आपल्या ग्रुपमध्ये कसं अपडेट असतं. आपण यूट्यूबला तर डायरेक्टली एक तासाला अर्ध्या तासाला अपडेट देऊ शकत नाहीत, कारण दिवसभर वेगवेगळे कामं असतात. त्या कामामुळे आपण जे आहे ते तिथं आपल्याला यूट्यूबवरती जास्त वेळ भेटत नाही. आपण फक्त संध्याकाळचा वेळ आहे तो यूट्यूबवरती देऊन तुम्हाला सकाळी 10:30 वाजेपर्यंत हा व्हिडिओ प्रोव्हाइड करत असतो. तर हा व्हिडिओ आज 1 तारखेला आपण बनवला संध्याकाळी, पण 1 तारखेमध्ये कुठलीही कंपनी आलेली नाही. आपल्या ग्रुपवरती मी ते फोटो टाकलेले आहेत, आपल्या काही ग्रुपवरचे मेंबरला सुद्धा माहीत आहेत की आपण ते सुद्धा टाकले की आपण चुकीची माहिती शेतकऱ्याला देत नाहीत आणि दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत नाही. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जे शेतकरी बांधवांना माहीत नव्हतं त्यासाठी व्हॉट्सअपचा ग्रुप आपण खोललेला आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच जॉईन व्हा आणि इतर शेतकरी बांधवासोबत चर्चा करा. आणि जी चर्चा तुम्ही माझ्यासोबत नाही तर शेतकरी बांधवासोबत सुद्धा तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती चर्चा करता येईल. आणि आपली तिथं चॅट फ्री, म्हणजे आपण तिथं कुठलेही ॲडमिनचं चॅट ब्लॉक केलेलं नाही, पूर्ण सगळ्यांसाठी ते ओपन प्लॅटफॉर्म आहे. दिलखुलासपणे तुमचे प्रश्न विचारू शकता आणि तुमचे जे काही अडचणी असतील ते तुम्ही मांडू शकता. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहितीच पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि एक कमेंट करा. आणि हो, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला आहे का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हॉट्सअप ग्रुप नक्कीच जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण हे जे पूर्ण माहिती आहे ते टाकण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि हेच महत्त्वाचं अपडेट द्यायचं होतं की कुठलीही कंपनी अजून आलेली नाही, जे यूट्यूबवर व्हिडिओ येतात ते फेक येत आहेत आणि तुम्ही त्या आमिषाला बळी पडू नका. काही यूट्यूबवर फेक माहिती आणि फेक सांगतात की आज येणार आहेत, 1 तासात येणार आहेत, 2 तासात येणार आहेत. तर तुम्हाला मी सांगतो की दिवसात एक 20 ते 25 वेळेस मी सर्च केलेलं आहे, जे की अजूनसुद्धा स्क्रीन तुम्हाला चालू दिसत आहे आणि त्यामध्ये जे आहे ते आपण या लाईव्हच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून शेतकऱ्याला माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.